नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, एक तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर या व्हिडिओला आपल्या 1000 लाईक पूर्ण झाले तर नक्कीच आपण या वादळची पैऱ्याची 100% फिक्स व्हिडिओ घेऊन येऊ. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला फक्त अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपला लाडका वादळ नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार. भावांनो, सज्ज झालेल्या वादळ तुम्हाला माहितीच आहे, काल नवीन खरेदी झाली नाचा प्रसन्न मोहिल शेठ डुमाल सुसगाव, वैभव शेठ सालुंके सुसगाव, सागर शेठ कटरे घानंद सावकार ग्रुप मुळशी यांची नवीन खरेदी स्पीड किंग वादळ. भावांनो, हाच वादळ मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर भावांनो, नक्की कधी पळेल? वार रविवार, दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी. स्थळ आहे मौजे अंग्रेवाडी भुकुम ता मुळशी, जिल्हा पुणे येथे. भावांनो, होम ग्राउंड मैदानामध्ये आपला वादळ पळण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि या वादळचा पैरा देखील जवळपास फिक्स होण्यासाठी आलेला आहे. तर ते तर तुम्हाला सांगल्याच आहे, 1000 लाईक पूर्ण झाले तर नक्कीच आपण त्याच्या पैऱ्याची व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर भावांनो, या मैदानासाठी प्रथम क्रमांकाला बक्षीस असणारे 99,999 असेच बरेच पारितोषिक इथं असणार आहेत वर आणि क्वार्टर फायनल देखील असणार आहे, मेगा फायनल देखील या मैदानामध्ये असणार आहे. या मैदानासाठी आपला सज्ज झालेला वादळ. धन्यवाद भावांनो.